नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत आळूच्या वडीची रस्सा भाजी. आळूच्या वडीचा रस्सा फार झणझणीत आणि चमचमीत असा होतो. अचानक पाहुणे आले तेव्हाही आपण बनवू शकतो. तर आळूच्या वडीचा स्वादिष्ट रस्सा बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मी पाच ते सहा एवढी आळूची पानं घेतली आहेत. आळूची पानं नाजूक अशी आणि हिरवीगार पाहून घ्यायची. हे पहा, आता पाठीमागचा जो देठाचा भाग आहे जाड, तो असा हा काढून घेत आहे. तर आजूबाजूचा सुद्धा मी देठाचा भाग आहे जाडसर तो काढून घेत आहे. आळूची पानं घेताना लाल देठ बघून घ्यायची, म्हणजे लाल देठाची पानं घशात खाजवत नाही, चरचर नाही लागत, तर लाल देठाचीच पानं घ्यायची. आता मी सर्व पानांची देठं अशी काढून घेतले, धुवून घेतले आणि पुसून कोरडे करून घेतले. आता एक पान मी असं फोल्ड करून दुमडून त्याला असं चिरा करून घेत आहे. हवं तर तुम्ही दोन दोन पानं घेऊन पानं दुमडून बारीक अशी चिरून घेऊ शकता. मी एक एक पान दुमडून बारीक चिरून घेतली. आता यामध्ये टाकूया हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरेचा ठेचा. त्यानंतर टाकूया पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा भरून तीळ आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता यामध्ये टाकूया चणा डाळीचे पीठ. तर मी इथे तीन ते चार चमचा एवढे बेसन पीठ वापरले आहे. नंतर अजून वाटलं तर एखाद चमचा यामध्ये आपण ॲड करूया. तर आता हे सर्व बेसन पीठ कोरडेच यामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्यानंतर थोडं थोडं पाणी करून यात टाकायचं आहे. आता अजून थोडंसं पाणी टाकून मी या पद्धतीने मिक्स करून घेतलं. हे पहा, आता यामध्ये टाकायचं आहे हातावर क्रश करून घेतलेला ओवा आणि ओवाही यामध्ये मिक्स करूया. हे मिक्स झाल्यानंतर आता एका ताटाला मी तेल लावून घेत आहे. ताटाला सर्व बाजूनी असं तेल लावून घेतल्यानंतर आता यावर टाकूया मिक्स करून घेतलेलं बेसन पीठ. वरून सोडल्यावर ताटात सरसर आलं पाहिजे या पद्धतीनेच पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं सेट करून घेतलं. गॅसवर एका टोपात पाणी गरम करून घेतलं, त्यावर चाळण ठेवली आणि त्या चाळणीवर हा बेसन पिठाचा ताट ठेवून वरून झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर करून एक नऊ ते दहा मिनिटं आपण शिजू देऊयात. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला आणि उभे पातळ चिरून घेतलेला कांदा टाकला आहे. तर कांदा तेल टाकून असा लालसर थोडासा भाजून घेऊयात. एका बाजूला आपले आळूवडीचं पीठही शिजत आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण कांदा भाजून घेतला, काढून घेतला. आता यावरच गरम तव्यावर टाकूया धने.
तर धनेसुद्धा आपण थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि भाजून घेतले. त्यानंतर टाकूयात तीळ. तीळ उडते म्हणून पटकन काढून घ्यायची. नंतर किसलेले खोबरे थोडंसं तेल टाकून घेतलं आणि भाजून घेऊयात. खोबरेही थोडेसे लालसर झाले की काढून घेऊयात. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे टाकून थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं शेकल्या गेले लसूण अद्रक की काढून घेऊयात. आता मसाला थंड होतोय तोपर्यंत आळूवडीचे मिश्रण चेक करून पाहूयात. आता एक नऊ ते दहा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि मिश्रणाचा ताट खाली उतरवून थंड होऊ देऊयात. एका मिक्सरच्या भांड्यात मी सर्व मसाला टाकून घेतला. यामध्ये मुठभर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून मसाला बारीक करून घेतला. त्यानंतर आता आपले मिश्रणाचे ताट देखील थंड झाले आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊयात. तर मी चाकूच्या मदतीने चौकोन शेपमध्ये चिरा पाडून घेतल्यात आणि अशा वड्या करून घेतल्या. एक वडी दाखवते तुम्हाला, हे पहा मस्त अशा वड्या झाल्यात. तर मी सर्व वड्या इथे कापून घेतल्या. तर वरून पण आणि पाठीमागून सुद्धा मस्त अशा प्लेन वड्या झाल्यात. आता ह्या वड्या फ्राय करून घेऊयात. गॅसवर मी कढाई ठेवली, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि मध्यम आचेवर वड्या फ्राय करून घेऊयात. आता एक एक वडी सोडून सात ते आठ वड्या सोडून घेतल्या आणि फ्राय करून घेतली. तर उलटपालट करून अशा फ्राय करून घेऊया. सात ते आठ वड्या टाकल्यावरही या वडींचा अजिबात चुरा होत नाही. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत वडी झाली आहे. तर दुसरी बॅच मी काढून घेतली. आता गॅसवर शिल्लक राहिलेल्या अळूवडी फ्राय केलेल्या तेलाची कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यानंतर वाटण टाकून घेतले आणि मध्यम आचेवर हे वाटण एकसारखे परतवायचे आहे. वाटण थोडंसं परतवल्यानंतर यामध्ये टाकूया एक ते दीड चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकले पाव टेबलस्पून एवढी हळद आणि गरम मसाला. मी कांद्यासोबत धनेही भाजून घेतले होते, तर वाटण्यातही मी धने ॲड केले होते, म्हणून मी धनेपूड स्किप केली. तुम्ही हवं तर धनेपूड यामध्ये वापरू शकता जर धने नाही भाजले तर, किंवा साठवणीचा मसाला वापरा. आता मीडियम टू लो आचेवर मसाला एकसारखा परतवायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतवत राहायचा आहे. आता आजूबाजूला मसाला थोडंसं तेल सुटलं आहे. आता यामध्ये टाकूया वाटणातलं पाणी.
मिक्स करूया आणि मसाला थोडासा परतवून घेऊ. अजून मसाला वाटणातलं पाणी टाकल्यावर थोडासा शिजू देऊया. आता जेवढी रस्सा भाजी हवी तेवढं मी कोमट पाणी टाकून घेतलं आणि रस्सा भाजी थोडीशी वाढवून घेतली. तर जेवढी हवी होती तेवढी रस्सा भाजी बनवून घेतली. गॅस आता मध्यम आचेवर करून या रस्सा भाजीला उकळी येण्याची वाट पाहू. आता एका बाजूने शार थोडासा उकळत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. एकदा ढवळून घेऊयात आणि गॅस मध्यम आचेवर करून उकळी येऊ देऊयात. आता मस्त अशी खळखळ उकळी आली आहे. यामध्ये आता वड्या सोडून घेतल्या. त्या सर्व वड्या मी इथे सोडून घेत आहे. रस्सा भाजीमध्ये वड्या मिक्स करूयात. रस्सा भाजीचा सुगंधही फार छान येत आहे आणि त्यामध्ये वड्या सोडल्यावर अजूनच मस्त सुगंध येत आहे. तर अळूवडीची रस्सा भाजी फार मस्त अशी होते आणि फार सुगंधित. आळूच्या पानाचा फ्लेवर देखील यामध्ये उतरतो आणि मस्त चटकदार अशी अळूच्या वडीची रस्सा भाजी होते. तर रस्सा भाजीला आता उकळी फुटली आहे. अजून एक दोन ते तीन मिनटं आपण लो आचेवर रस्सा भाजी उकळू देऊयात, म्हणजे अळूवडीमध्ये रस्सा मस्त मुरेल आणि झणझणीत अशी अळूवडीची रस्सा भाजी तयार आहे. गरमागरम अळूवडीची रस्सा भाजी सर्व करूया. तुम्ही ही रस्सा भाजी पोळीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबतही, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही अप्रतिम अशी लागते. तर गरमागरम आळूवडीच्या पानांची रस्सा भाजी तयार आहे. तर गावरान पद्धतीने अळूच्या वडीची रस्सा भाजी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.